मित्रांनो, हे बघा आंब्याच्या लाईन. ही आंब्याची लाईन कशी टाकली बघा. इकडून एक आंब्याची लाईन, इकडून एक आंब्याची लाईन आणि ही असं कडीकडनी सगळे बांधाला झाडं लावलेले आहेत बघा. हे कशाचे? नारळाचे. आणि मध्ये शेतीमध्ये आतमध्ये ह्या आंब्याचे बाग असे लावलेले आहेत. फर्स्ट क्लास लाईन दिसते ना इथून तिथून गेलेली. आणि मध्ये ताग पेरलेला आता मोडून टाकला बघा आता तो. आणि इकडं असं आता पलीकडल्या लाईनला जातो, तुम्हाला इकडे एक लाईन दाखवतो. हे बघा, ही दुसरी आंब्याच्या लाईन. अशा लाईनी टाकलेल्या आहेत. हे जुने झाड आहेत तिकडे नारळाचे लांब दिसते ते, त्याला बी भरपूर नारळ आहेत. आणि नव्या झाडाला बी नारळ सुरू झालेत बघा. आता हे झाड बघा, ह्या झाडाला फुले फेकले बघा नारळ, लगेच ह्या नारळ आले. करून दाखवतो तुम्हाला. लय हवा सुटली, पाऊस पडा नाही. हे बघा नारळ आले, त्याला झूम करून दाखवतो तुम्हाला. हेच ना नारळ. आणि हे बघा लिंबाचं झाड आहे इथं. हे बघा हे लिंबाचं झाड. आणि ह्या लिंबाचे झाड तोडायचे नाही बांधावरले, उलट त्याच्यावर काय करायचं, घरटे बसायचे पाखरासाठी. हे बघा लिंबाचं झाड आणि ह्याच्यावर घरटा बसवलाय, बॉक्स फिट केला बॉक्स. हे बघा तुम्हाला वर दाखवतो ते बॉक्स कसा फिट केलाय है ना. आणि त्या बॉक्सला मस्त कोपऱ्यामध्ये होल पाडून त्या पक्षाला आतमध्ये जाता आला पाहिजे असं केलेलं. बघा किती मोठं झाड आहे हे. झाडं तोडू नका बाबा, तोडू काही वसावा होत नाही, काय नाही, घाबरू नका तुम्ही. काय लय उत्पन्न घेत नाही तुम्ही शेतीमध्ये अशी झाडं तोडता बांधावरची. आणि हे बघा पलीकडं झाड दाखवतो तुम्हाला, त्याला नारळ कशा आले तर किती बारीक झाड आहे बघा हे. हे एकदम बारीक झाड आहे बघा हे. ह्याला नारळ आले. मी तुम्हाला माझ्याकडे कॅमेरा करून दाखवतो. हे बघा मी उभा आहे, मला आता सेल्फी येत नाही बघा, दिसतो का मी? आणि हे नारळ आहेत बघा, हे नारळ मी हात लावतो, मी उभा खाली भोयला आहे बघा, भोयला उभा आहे. आणि हे नारळ बघा, हे नारळ हे ना दिसतेत का बघा हे नारळ. असे झाडं लावा, झाड ओरिजिनल झाड लावा, नारळ लवकर येते, बुडालाच नारळ येते. आणि असे आंबे लावा, आंब्याच्या लाईनी बघा कशा दिसतात इथून. ते झूम केलेले आहे, जरा कमी करतो. हे बघा हे आंब्याची लाईन है ना. असे झाडं, काही चिंचाचं झाड आहे मध्ये, इतकं विशाल आहे ते.
त्याचं झोपता येतं बाज टाकून खुशाल त्या चिंचाच्या झाडाखाली. आणि पाऊस पडतो बघा झाडामुळं. पृथ्वीचं तापमान वाढत चाललंय, चाळीस आणि पंचेचाळीस डिग्री सेल्सिअस झालंय. काही दिवसांनी तुम्ही असे झाडं ठेवले नाही ना, तुम्हाला पाऊस पडणार नाही आणि तुमची पिढी नातू बितू जे राहणार आहेत त्यांना काही आहे का त्यांचा विचार तुम्ही केलाय का? असं पृथ्वीचं जर तापमान वाढलं ना, तुमचे रो हाऊस राहणार नाही ना, तुम्ही राहणार नाही. खेड्याकडे चला, खेड्याकडे, आणि मस्त झाडं लावा. अहो चारशे आणि पाचशे एका एका माणसाने झाडं लावा. मी पाचशे झाडं लावलेली ती सगळे म्हणून याचे उत्पन्न बी होतं ना. का टाकायचे तोडू तोडू झाडं, पुन्हा बोंबलं ते पावसाच्या नावाने, पाऊस पाडा ना, पाऊस पाडा ना, पाऊस पाडा ना. अरे झाडं लावा ना. त्या कटर मशनी निघल्या तर काय झाडं तोडायला लागले लोक. हं, आहे का लक्ष कोणाचं त्याच्यावर? हे कसे पाखरं ओरडत पा, पशु पक्षी कसे रानात किलबिलाट असतो मस्त अगदी. हं, सुंदर नियोजन करा, फोन करा मला. हे बघा नारळाचं झाड दाखवतो तुम्हाला, याला फळं आलेले दाखवतो मस्त. पुन्हा इकडून बी दाखवतो आहे ना, इकडून बी हे कणस आणि तुरे नारळाचे बारीक बारीक नारळ आले फर्स्ट क्लास दिसतेत का? झूम करून दाखव का? हे बघा हे तुरा, याला बी नारळ आहेत भरपूर अशी. इकडून फिरतो तुम्हाला असं दिसणार, दिसतं का? आहेत का नारळ? हे बघा, आणि हाताला येतात बघा हे नारळ. ठेवू का मग? असे बाग करा मस्त आहे बघा, आहे ना? कशी लईन ही अशीच गेलेल्या लईनीत दहा पंधरा लाख रुपये सहज होते. तर मित्रांनो झाडं लावा, नसले जास्त लावायचं शेती गुतायची तर बांधाला तरी झाडं लावा. पुढचा विचार करा पुढचा. ठेवू का मग? नारळ आणि आंबा आपल्याकडे दोनच झाडं भेटतात बघा पैसे कमायचे. अठ्ठ्याहत्तर पंच्याहत्तर ब्याऐंशी सत्याहत्तर पंचेचाळीस, माऊली पेंटर रोहितळकर, तालुका गेवराई, जिल्हा बीड. मला फोन करा, नाहीतर मळा बघायला या, आहे का नाही? ठेवू का मग? धन्यवाद.